नमस्कार मित्रांनो, कृषीमित्रराजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 15 जून 2025. तर आज आपण सोयाबीनची टोकन करत आहोत. तर याच्यामध्ये आपण व्हरायटी घेतली आहे RVSM 1210. ही आपण पांढऱ्या फुलाची सोयाबीन घेतली आहे. आपण यावर्षी नेहमी सांगितलेलं आहे की पांढऱ्या फुलाच्या व्हरायटी यावर्षी चांगलं राहतील, जेणेकरून येलो मोजाक असू द्या किंवा मग चारकोल रॉट असू द्या, हे जे अटॅक आहे पांढऱ्या फुलाच्या व्हरायटीवर आपल्या भागामध्ये कमी आपल्याला बघायला मिळालेला आहे. मागच्या वर्षी आपण RVSM 1135 3.5 फुटाच्या बेडवर घेतलं होतं. तर यावर्षी आपण थोडीशी वेगळी पद्धत करणार आहे. म्हणजेच यावर्षी आपला बेड आहे 0 मशागतीमधला आणि बेड आहे 4.5 फुटाचा. 4.5 फुटावर आपण घेतलेलं आहे 3 ओळी. तर याच्यावर आपण अगोदर खताच्या ओळी पेरून घेतल्या होत्या. तुम्हाला दिसत असेल त्याच्यामध्ये 4-5 मशीन चालल्यासारख्या. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला टोकन मशीनने खत पेरून घेतलेलं आहे, म्हणजे टोकन केलेलं आहे खत. त्यानंतर आज आपण याच्यामध्ये सोयाबीनची टोकन जी आहे हे आपण करत आहोत. ह्याच्यामध्ये आपला बेड जे आहे हे जुना आहे, म्हणजे जे की आपला डॉलरचा होता तोच बेड आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. तणाच्या व्यवस्थापनामध्ये आपण या बेडवर मीरा 71 आपण या ठिकाणी वापरलेलं आहे, साधारण 100 ग्रॅम प्रतिपंप यानुसार. फवारणी करून आपले झाले होते साधारण 4 ते 5 दिवस. आपण फवारणीसुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे की 4-5 दिवसानंतर आपण याच्यामध्ये टोकन करणार आहे. तर याला पाणी जर नाही पडलं तर आपण याला स्प्रिंकलरचीसुद्धा व्यवस्था करणार आहे. या बाजूलासुद्धा स्प्रिंकलर आपण जोडलेले आहे, म्हणजे 2 पलटे आपल्या चालतील एकाच वेळेस. या पद्धतीने नियोजन जे आहे हे आपलं आहे. 2025मध्ये सुद्धा आपण एकरी 15+ उत्पादनाचे टार्गेट यावर्षी आहे. मागच्या वर्षी आपण 15 क्विंटल ठेवलं तर साधारण 14 क्विंटलपर्यंत उत्पादन आपल्याला आलं होतं. यावर्षी जे चुका होत्या मागीलच्या वर्षीच्या तण व्यवस्थापनामध्ये किंवा एकरी बियाणं संख्येमध्ये, ही संपूर्ण गोष्टी आपण एक एक हळूहळू आपण शिकत गेलो. आणि यावर्षी जे आपला चांगला अनुभव होता ते म्हणजे एका बेडवर 3 लाईनीचा प्रयोग जो होता मागच्या वर्षाचा, तो प्रयोग आपण संपूर्ण शेतामध्ये म्हणजे संपूर्ण म्हणजे 5 एकर शेतामध्ये संपूर्ण यावर्षी राबवत आहोत. दोन झाडामधील अंतर जे आहे हे आपण यावर्षी ठेवलेलं आहे 7 इंच आणि एका ठिकाणी बियाणे आपण टाकत आहोत 4-4. अशा पद्धतीने एकरी साधारण 22 ते 23 किलो बियाणे या ठिकाणी लागत आहे आणि 4 फुटाच्या बेडवर आपल्या साधारण 25-26 किलो बियाणं आपण टाकलेलं आहे. ही जमीन आहे मध्यम स्वरूपाची आणि 4 फुटाच्या बेडवर आपण 3 लाईनी घेतल्या होत्या, ती जमीन आपली हलकी स्वरूपाची आहे. मध्यम स्वरूपाची म्हणजे साधारण याच्यामध्ये 2.5 ते 3 फुटाच्या खाली खाली मुरूम लागते आणि त्यानंतर खडक लागते. आणि हलकी जमीन आपली आहे साधारण 1 फुटानंतर काळीनंतर म्हणजे बुंगरट म्हणतात त्याला, त्यानंतर खाली मुरूम आणि खाली दगड, म्हणजे अशी आपली जमीन आहे. ही जमीन थोडीशी तापड स्वरूपाची म्हणता येईल आपल्याला, जे की बारीक खडे आपल्याला बघायला मिळते. पीक एकदम जमीन दिसते अशी पण तापड आहे, म्हणजे लवकर माल परिपक्व होते त्याच्यामध्ये. औषध खडेल खडेल अशी आहे, गारगोटी आहेत, असे गोटे आहेत बारीक बारीक.
तर अशा स्वरूपाची आपली जमीन आहे आणि या वर्षाचं नियोजन जबरदस्त असणार आहे. तर जे शेतकरी नवीन असतील ते शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपले जबरदस्त व्हिडिओ यावर्षी 2025मध्ये येतील. शून्य मशागतीमधला हा आहे सोयाबीन.